आपल्याला संसार पुन्हा एकदा उभा राहिला आहे, एवढे लोक मदतीला धावून आले, काय वाटतं आज घरात गेल्यानंतर?
आज आज मला फार थोडा आनंद वाटतो आहे की उरलेलं आयुष्य असं सुखाचं जावं आणि अंत आमच्या दोघांचा इथेच व्हावं, एवढी माझी इच्छा आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही माझ्या आमच्याकरता धावून आले, हे कार्य फार मी आभारी आहे. तुमचे उपकार मी फेडू शकत नाही. काय करायचं?
ए- एवढे सारे जण मुलांसारखे धावून आले, आज मुलगा नाही तुम्हाला, पण आज एवढी मुलं उभी राहिली तुमच्या पाठीशी.
हां, मुलासारखे तुम्ही धावून आले, मुलासारखे धावून आले तुम्ही आमच्याकरता. मग परमेश्वरांनीच तुम्हाला पाठवलेलं आहे असं वाटतं मला, देवाने देव करून.
प्रशासनाने हातोडा चालवून मोडलेली घडी आज पुन्हा सगळ्यांच्या सहकार्याने पुन्हा लागली.
हातोडा चालवलेली घडी पुन्हा माझी हे जागृत झाली आहे. माझ्या घरात त्या दोन बुडलेल्या घरात माझे पाय पडले, त्याचा मी आनंद व्यक्त करते.
डोक्यावरचं छप्पर हरवलं होतं आजी तुमचं, आज ते परत छप्पर तुम्हाला उपलब्ध करून दिलं आहे.
हो ना, तुम्ही माझं छप्पर हलवलं होतं त्यांनी लोकांनी, पण त्याचा आनंद झाला आहे मला की माझं छप्पर मला मला माझं झोपडं मला मिळालं, एवढीच मी आभारी आहे बाबा तुमची.
कसा कसा आनंद आहे, कसा आनंद आहे?
एवढंच.
आज महानगरपालिकेने तुमच्या घरावर हातोडा चालवला, बुलडोजर चालवलं, घर नास्तानाबूत केलं आणि त्यानंतर आज पुन्हा स्वयंसेवी संघटनांनी शहरातल्या चांगल्याच लोकांनी तुमच्याकडे धाव घेऊन तुम्हाला पुन्हा तुमच्या घरामध्ये गृहप्रवेश करून दिलेला, काय वाटतंय?
मला असं वाटतं की माझ्या घरात काहीतरी आनंद झालेला आहे. एवढा आनंद तुमच्या सहकार्याने एवढं बरं वाटते, काय बोलावे मला समजत नाही आहे.
तुम्हाला वाटलं होतं का बाबा तुम्हाला तुमचं घर परत मिळेल?
नाही नाही, मला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की एवढं सहकार्य मिळेल मला.
या लोकांच्या
तुमच्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो.
या लोकांचे आभार कोणत्या शब्दात मानाल तुम्ही, जे लोक तुमच्यासाठी आज धावून आले या ठिकाणी?
त्यांची फारच कृपा झाली माझ्यावर की त्यांनी एवढं सहकार्य केलं मला.
याच्या आधी घडला होता का कधी असा आनंद तुमच्या आयुष्यात?
माझ्या आयुष्याचा पहिला प्रसंग आहे आणि हा आता आजचा आनंदाचा आनंदाचा प्रसंग आहे हा. मी माझं भाग्य समजतो, नशीब समजतो की एवढी मोठे मोठे लोक माझ्याकरता येऊन धावले आणि मला सहकार्य केलं, त्याबरोबर मी सर्वांचे धन्यवाद करतो.
घर तुटलं तेव्हा तुमची कळकळीची एकच विनंती होती की आमचं उर्वरित आयुष्य याच जागेत जाऊ द्या आणि तेच स्वप्न कुठेतरी पूर्ण होताना दिसतंय.
हो हो, माझी शेवटची आमची दोघांची इच्छा होती की जिथं मुलाचा मृत्यू झाला तिथेच मृत्यू व्हावा, पण आपल्या सर्वांच्या कृपेनं माझी ती आशा पूर्ण केली आहे परमेश्वराने.
ओके. महापालिकेची अन्यायकारक कारवाई होती, तुम्ही सगळी मदत या ठिकाणी केली, काय तुमची प्रतिक्रिया काय या घटनेवर?
मदत आणि नेतृत्व एक निमित्त असतं, पण जेव्हा आपण आव्हान करतो तेव्हा सर्व समाज, सर्व मित्रपरिवार, सर्व सामाजिक कार्यकर्ते ज्या पद्धतीने सर्व एकत्रित आले आणि यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे यांनी जे काही सर्व जे काही दिलं याच्यामुळे आज हे सर्व शक्य झालेलं आहे. आणि मनपा प्रशासनाने ज्या पद्धतीने हे घर पाडण्यात आलेलं होतं यानंतर आम्ही दोनच दिवसात हे घर पुन्हा त्याच जागेवर मनपाच्या उभं करून दिलं आहे, कारण की या ठिकाणी पुनर्वसनाचा कुठलाही विचार केला गेला नाही. आज त्यांना पुढे मागे कोणीही नाही, त्यांना मुलं नाही आणि यामुळे आज मी हेच म्हणेल की हेच ते सुख असतं आणि आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
अ, आजी आजोबांना त्यांचं परत घर मिळालेलं आहे. आज ते घर तुम्ही स्वतः त्यांच्या ताब्यात देताना कोणत्या शब्दात आनंद व्यक्त कराल?
मी आता सांगितलं की सुख म्हणजे काय असतं, तर त्याची व्याख्या हीच आहे की शेवटी माणसाने समाधान समाधानी जे पद्धतीने राहायचं असतं ते समाधान मला यात मिळालेलं आहे. आणि यामध्ये माझ्या पाठीशी उभे राहिलेल्या मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर वैयक्तिकरित्या टी व्ही नाईन मराठीने ज्या पद्धतीने अतिक्रमण विभागाने यांच्या घरावर एक ड्रिल चालवलं होतं, त्याच पद्धतीने टी व्ही नाईन मराठीने लोकशाहीचा स्तौ चौथा स्तंभ म्हणून ज्या पद्धतीने एक ड्रिल चालवलं, मी टी व्ही नाईन मराठीचे या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. तसेच सर्व पत्रकार बंधू यांनी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून जी प्रखर भूमिका बजावली याचा देखील मी सर्व पत्रकार बंधूंचे विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
पियुष दादा, तुम्ही या ठिकाणी सर्वांचा विरोध पत्करला, महापालिकेच्या कारवाईला सुद्धा तुम्ही घाबरले नाही, महापालिकेला आव्हान दिलं होतं. आता या ठिकाणी हे घर उभं झाल्यानंतर आता आजी आजोबा पुन्हा एकटे पडणार आहे, त्यांच्या पाठीशी राहण्याची नेमकी तुमची भूमिका कशी असणार आहे आता?
मी वेळोवेळी या ठिकाणी मला आजी बाबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही चहाला या ठिकाणी येत जायचं आहे आणि मी कायम या ठिकाणी येत जाणार आहे.